डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हयातीमध्ये बसवला गेलेला देशातील एकमेव पुतळा कोल्हापूरमधील बिंदू चौकामध्ये आहे. भाई माधवराव बागल यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे पन्नास साली बसवण्यात आलेल्या या अर्धपुतळ्याला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. शिल्पकार बाळ चव्हाण यांनी सूक्ष्म निरीक्षणातून घडवलेलं हे शिल्प आजही कोल्हापूरकरांसाठी प्रेरणादायी आहे. कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात बाबासाहेबांचा हयातीतील एकमेव पुतळा उभा आहे. आज या पुतळ्यानं पंच्याहत्तर वर्षांची समृद्ध वाटचाल पूर्ण केली. भारताला न्याय, समता, बंधुता आणि मानवतेचं सर्वोच्च मूल्य देणारं संविधान रचणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा पुतळा कोल्हापूरमध्ये बसवावा यासाठी विशेष समिती स्थापन करण्यात आली होती. अध्यक्ष भाई माधवराव बागल आणि तत्कालीन नगराध्यक्ष द मा साळोखे यांच्या पुढाकारातून सुरू झालेली ही ऐतिहासिक प्रक्रिया होती. शिल्पकार बाळ चव्हाण यांना पुतळा घडवण्याची जबाबदारी देण्यात आली होती. त्या काळात स्वतः बाबासाहेब त्यांच्या घरी येऊन शिल्पनिर्मितीचं निरीक्षण करत होते. त्यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनातून आकाराला आलेलं हे प्रेरणास्थान एकोणीसशे पन्नास मध्ये बिंदू चौकात पुतळा बसवण्यात आला आणि लोकार्पणही करण्यात आला. हे पुतळे बिंदू चौकासाठी विचारांच्या वैभवाची त्रिवेणी ठरली. सत्ता, संघर्ष, आंदोलन, जनचळवळींचे केंद्रस्थान असलेल्या या चौकात बाबासाहेबांचा पुतळा आजही न्याय, समता, बंधुतेच्या संदेशानं प्रेरणा देत उभा आहे. पंच्याहत्तर वर्षाचं पर्व पूर्ण होताच विविध संघटनांनी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन केलं.